जत तालुक्यात माजी मंत्री जयंतराव पाटील यांचे दौरे वाढले. आमदार गोपीचंद पडळकर यांना घेरण्याचा झाला प्रयत्न सुरू. जत तालुक्यामध्ये गेल्या 2 महिन्यापासून राज्याचे माजी मंत्री व राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते माननीय जयंतराव पाटील यांचे दौरे वाढलेले आहेत. 2च दिवसापूर्वी त्यांनी जत तालुक्यामध्ये एक मॅरेथॉन दौरा केला. त्यांनी पहिल्यांदा संख तालुका जत जिल्हा सांगली येथे सर्व सेवा सोसायटीच्या इमारतीचे उद्घाटन केले. यावेळी त्यांच्या समवेत 2 माजी आमदार खास करून उपस्थित होते. माजी आमदार विक्रमसिंह सावंत, माजी आमदार विलासराव जगताप. एकंदरीत सोसायटीच्या उद्घाटनाचा, इमारतीच्या उद्घाटनाचा हा कार्यक्रम जरी असला तरी या कार्यक्रमाच्या निमित्ताने राजकीय चर्चा व्यासपीठावरती जोरदार रंगली. त्यानंतर माजी मंत्री जयंतराव पाटील यांनी उमदी तालुका जत जिल्हा सांगली या ठिकाणी पक्षाचा जोरदार मेळावा घेतला. त्यानंतर त्यांनी हळ्ळी, बालगाव, मोरबगी, कोणबगी या ठिकाणी जे जुने कार्यकर्ते होते त्यांच्या घरी जाऊन कार्यकर्त्यांच्या भेटी घेतल्या व पक्ष कार्यासाठी सज्ज राहण्याचे आदेश दिले. येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगर परिषद निवडणुकीच्या निमित्ताने आमदार माजी मंत्री जयंतराव पाटील यांनी जत तालुक्यामध्ये जोरदार साखरपेरणी सुरू केली आहे. त्यामुळे त्यांनी माजी आमदार विलासराव जगताप व विक्रमसिंह सावंत यांच्याशी चर्चा करून त्यांनाही बरोबर घेण्याचे संकेत सध्या मिळत असल्याने भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांना घेरण्याचा त्यांनी आटोकाट प्रयत्न सुरू केला आहे. त्यांच्या या प्रयत्नाला आमदार गोपीचंद पडळकर हे कसे शह देतात यावरच त्यांची पुढील राजकीय वाटचाल सुरू राहणार आहे. येणाऱ्या महिन्याभरामध्ये जत तालुक्यामध्ये जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू होणार आहे. त्यानिमित्ताने जत तालुक्यामध्ये 18 पंचायत समितीचे गण आहेत तर 9 जिल्हा परिषदेचे गट आहेत. त्यामुळे कोणत्या पक्षाला जास्त तालुक्यातील मतदार यावेळेला संधी देणार यावर त्यांचे यश अवलंबून आहे. जत पंचायत समितीवरती कोणत्याही परिस्थितीत आपली सत्ता आणायची असा चंग राज्याचे माजी मंत्री जयंतराव पाटील यांनी बांधला आहे. त्यांनी खाजगीत त्यांच्या अनेक सहकाऱ्यांना तसे आदेश दिल्याचे समजते. त्यांनी जुने जाणते जे राष्ट्रवादीमध्ये पहिल्यांदा जे कार्यकर्ते होते त्यांच्याशी चर्चा करण्यास सुरुवात केली आहे. जत तालुक्याच्या दौऱ्यात त्यांनी अनेक कार्यकर्त्यांची गाठीभेटी घेतलेल्या आहेत. त्यातच त्यांनी वाळेखिंडी तालुका जत येथील उद्योगपती माननीय महादेव हिंगमरे यांच्याशी चर्चा केली व त्यांना पक्षात घेण्याचे या ठिकाणी ठरल्याचे दिसते. त्यामुळे हळूहळू प्रत्येक दौऱ्यामध्ये 2-3 कार्यकर्ते गळाला लावण्याचे त्यांचे प्रयत्न सुरू झाल्याचे दिसते. याला माजी आमदार विलासराव जगताप व माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांचीही साथ आहे. त्यामुळे एकंदरीत येणारा जिल्हा परिषद पंचायत समिती व जत नगर परिषदेमध्ये सर्वांनी एकत्र मिळून गोपीचंद पडळकर यांना शह देण्याचा चंग या ठिकाणी बांधल्याचे दिसते. जत येथे शिक्षकांना आदर्श शिक्षक पुरस्काराचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. या कार्यक्रमात बोलताना माजी आमदार विलासराव जगताप म्हणाले, सध्या सांगली जिल्ह्याच्या राजकारणाची घडी विस्कटलेली आहे. त्यामुळे जयंत पाटील यांनी आक्रमकपणे सांगली जिल्ह्यामध्ये या संपूर्ण राजकारणाची दिशा ठरवत त्यांनी नेतृत्व करावे. त्याला मी कोणत्याही पक्षात जरी असलो तरी मी त्याला पाठिंबा देईन असे जाहीर वक्तव्य त्यांनी त्यावेळी केले. त्यामुळे सर्वांच्या माना उंचावल्या. त्यामुळे एकंदरीत परिस्थिती जर बघितली तर पुन्हा एकदा सांगली जिल्ह्याचे नेतृत्व करण्यासाठी जयंतराव पाटील हे सज्ज झाल्याचे दिसते. त्यामुळे त्यांचे दौरे जत तालुक्यासह संपूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये वाढलेले आहेत. त्यामुळे जत तालुक्यामध्ये पुन्हा एकदा सर्व पक्षांना बरोबर घेऊन जत तालुक्यामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगर परिषदेची सत्ता आणण्यासाठी त्यांनी चंग बांधल्याचे दिसते. तर इकडे भाजपचे आमदार माननीय गोपीचंद पडळकर यांनी विकासाचा नारळ फोडण्यास सुरुवात केली आहे. त्यांनी जत तालुक्यामध्ये जोरदार दौरा सुरू केला आहे. त्यामुळे येणाऱ्या महिनाभरामध्ये या तालुक्यामध्ये राजकीय चर्चा या ठिकाणी जोरदार सुरू असली तरी एकंदरीत जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगर परिषद निवडणुकीची रणधुमाळी मात्र जत तालुक्यामध्ये सुरू राहणार आहे. त्यामुळे पुन्हा एकदा राजकीय धुरळा या तालुक्यामध्ये सुरू होणार आहे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.